विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया या जिल्ह्यात वादळी पाऊस, गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर उर्वरित विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह पाऊस व तुरळक ठिकाणी गारपिटीचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांमध्ये सूर्य जणू आग ओकत असल्याची परिस्थिती राज्यात पाहायला मिळत आहे. अशातच मात्र राज्यात आजपासून पुढील काही दिवस अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबरावांनी हा havaman andaj दिला आहे. पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात आजपासून अर्थातच 8 एप्रिलपासून ते 13 एप्रिलपर्यंत अवकाळी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसाला पूर्व विदर्भापासून सुरुवात होईल असे त्यांनी म्हटले आहे. त्यांनी पूर्व विदर्भात 7 एप्रिलपासूनच पावसाला सुरुवात होणार असे म्हटले होते. तसेच पश्चिम विदर्भात 8 एप्रिलपासून पावसाला सुरुवात होणार असा अंदाज त्यांनी यावेळी दिला आहे. विशेष बाब अशी की पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ या विभागात काही ठिकाणी गारपीट सुद्धा होणार अशी शक्यता आहे. मराठवाडा याबाबत बोलायचं झालं तर या विभागात 9 एप्रिलपासून ते 12 एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाचा अंदाज त्यांनी दिलेला आहे.